तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर ते फेब्रुवारी 2025 पर्यंतचे वेतन अनुदानाकरिता निधीचे वितरण करण्यासंबंधाने GR निर्गमित झालेला आहे 28 ऑक्टोबर 2024 रोजी. सविस्तर वृत्त जाणून घ्या. म्हणजे फरवरीपर्यंतच्या वेतनाकरिता आता तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार नाही. आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर ते माहे फेब्रुवारी 2024-25 पर्यंतचे अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागामार्फत 28/11/2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांचे माहे नोव्हेंबर 2024 ते फेब्रुवारी 25 या कालावधीतील वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत 31/7/2024 रोजीच्या पत्रानुसार सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे. त्यानुसार 24-25 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी बीम्स प्रणालीवर उपलब्ध निधीमधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन व वेतन बाबीकरिता अनुदानित वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण व 200 इतर कार्यक्रम, राज्य अल्पसंख्याक आयोग 2235 ए 249 36 सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षांतर्गत एकूण 99,76,000 अक्षरी 99,76,000 रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. वेतन अनुदान वितरित करण्यासंबंधातील सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता आणि त्याची GR हवे असल्यास तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आत्ता चेकआउट करा. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांकरिता आपल्या Pravin Yadav या official YouTube channel please subscribe करा. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.